तुम्ही गावाला चालली? थंडी लागते तुला? थंडी. आपली गाडी निघालेली आहे. आपली शिवशाही गाडी होती ती बंद झाली आहे, तर आपल्याला दुसरी गाडी मिळाली ॲडजस्ट केली. आपल्या आम्ही घरी. जेवणामध्ये बघा सुकट आहे आणि शेकटाची शेंग, भाकरी. तर आम्ही आलो आहे मलव्यामध्ये
काजूच्या बागेत.
काजूच्या बागेत आणि यावर्षी फुल kaju खायला भेटणार आहेत आपल्याला. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण आज चाललो आहे गावी, खूप दिवसानंतर चाललो आहे. तर अर्जंट काम आहे गावसाठी, त्यासाठी चाललो आहे. तर आपण एकटेच नाही चाललो आहे, आपला दादा पण आहे, वहिनी आहे आणि त्यांची दोन मुलं आहेत आणि आपली बाकीची मंडळी ती मामाकडे गेले आहे, त्याच्या बाबाच्या मामाकडे. आणि आता आपण निघालो आहे. बघा बॅग वगैरे पण सर्व भरलं आहे आणि आता वाजलेत 7:45 वाजले आलेत. आपली नालासोपाऱ्यावरून गाडी आहे 8:30ची, तिकडे काढल्यात. चला तर आता आपण भेटू स्टेशनला. दादा वहिनी आहे तिकडेच, ते पण निघाले पुढे. मी खूप उशीर झालो आहे. चला तर आता आम्ही आलो आहे नालासोपारा बसस्थानकात. आमची मंडळी इथे बसल्यात. इकडे आहे कुत्री खूप आहेत. इकडे एक नालासोपारा बोरली गाडी लागली आहे. हे इकडे इकडे तुम्ही गावाला चालली? थंडी लागते तुला? थंडी लागते? आपली गाडी निघालेली आहे. आपली शिवशाही गाडी होती ती बंद झाली आहे, तर आपल्याला दुसरी गाडी मिळाली ॲडजस्ट केली. आता 10 वाजले, निघालो आहे आम्ही आता.
Hey baby. तर मित्रांनो, आम्ही आता पोचलो ठाण्याला. पाहू शकता हा ठाण्याचा ब्रिज. आणि रात्रीचे आता जवळजवळ 12:30 वाजायला आलेत, गाडी लेट असल्यामुळे. मित्रांनो, फायनली आम्ही घरी पोचलो आहे. पाहू शकता खूप उशीर झाला गाडीला, लेट झाली खूप गाडी. आणि फायनली पोचलो आम्ही घरी. इकडे काम चालू आहे, आल्याला कामाला लागले आहेत मंडळी.
हे कुठं आता उघडं चांगलं टाकू नको.
चला तर आपण जरा फ्रेश होऊ.
हाय.
तर मित्रांनो, आम्ही आता आंघोळ बिंघोळ करून थोडा फ्रेश झालो आहे आणि आल्याला कामाला लागलं आहे. पाहू शकता इकडे पूर्ण हे सर्व काढलं आहे आम्ही. आणि बेबी इकडे बघा काय करते.
हाय.
कसं वाटतं गावाला बेबी?
मस्त. हा बघा भावाला.
चला तर आपण थोडं काम करू. गावचं वातावरण खूप भारी वाटतंय.
हे लागेल काटे
तुम्ही कुठे जाता?
तिथेच थांब. पाठी लागल, पाठी.
हा बघा, आमच्या मल्यामध्ये तेजपत्त्याचं झाड झालं आहे, केवढं मग मोठं झालं आहे. इकडे माडाची पण झाडं आहेत, आंब्याची झाडं आहेत, kaju आहेत. हे सर्व घराचं सामान आम्ही इकडे ठेवले वरती. घर मोड आहे चाललंय. तर भाऊर आला आहे, यावर्षी आंबे खायला भेटतील मला वाटते. कैरी पण झालं इथे
सगळं नको कसा पण टाकू, अजून एवढं सगळं सामान टाकायचं Sushant.
अशावरती.
हा सगळं इथंच टाकायचं. हे उडं ह्या
होय.
हे काढू नको.
आंबे आहेत ते.
उठ उठ.
सगळे.
झालं त्या वर्षी, या वर्षी येतील वाटतं. काम करून खूप दमलोय. हे बघा, इकडचा पूर्ण हे सर्व क्लिअर केला, परत ह्या साईडचा पूर्ण क्लिअर केला, सर्व घाण होती ती. इकडचा सर्व क्लिअर केला. तर मागचं थोडंसं राहिलं तिकडचं. माळावर नारळ बघितलेले आहेत. आमच्याकडे बघा पूर्ण सर्वीकडं कंस्ट्रक्शनचं काम चालू आहे जिकडे तिकडे. तो घर चालू आहे तिकडे, इकडे दिन्याचं घर चालू आहे, इकडे पाकडेचं काम चालू आहे, तिकडे पण काम चालू आहे, तिकडे मिस्त्री चढलेत. आणि आता दुपारची वेळ झालेली आहे जेवायची. खूप भूक लागली आहे काम करून. आता मी जेवायला बसतोय. घरात पूर्ण पसारा पडला आहे. हे भूक लागली की नाही तुला? हा
लागली.
मम्मीशनी सुट्टा बांधला नाहीत. सुट्टा आहेत आज स्पेशल.
पण दाखवतात.
दुपारची वेळ आहे जेवणाची. जेवणामध्ये बघा सुकट आहे आणि शेकटाची शेंग, भाकरी, जबरदस्त एकदम. बाहेर मस्त वाटीवर. कसं आहे?
मस्त.
आता संध्याकाळ झाले आणि थोडे फिरायला आलोय बाहेर रोडवरती. मध्ये बघूया काजूमध्ये मध्ये बिया झाल्यात काय. हा आहेत काय?
हे देता आपला काहीतरी आण,
आहेत,
बिया ठेवायला काहीतरी आण.
बघू,
इकडं घोडीच्या घोडी आहेत.
पाहूया कुठे गुढी गुढी झाल्यात बोलतायत. हे बघा कोकणचा रानमेवा. यावर्षी बरेच kaju खायला भेटतील.
हे द्या काहीतरी.
इकडं पण आहे.
आणि थोड्या बाई नुसता वरती चाललं होतं.
हे बी काहीतरी घेऊन या.
हे पिशवी आण. हो इकडं इकडे पिशवी.
इकडं पण झालं. उद्याला भाजी खायला भेटणार काजूची. जबरदस्त एकदम. कुठं आहेत?
दाखव ना kaju बघ, माहिती आहे कसं होतात ते kaju.
जुनजुन असेल तर काढ. आज मस्त की भाजी करू.
एवढीच आणली. हा
जुनजुन जुन आहेत का?
पडले ते, पडले ते उचल. ही कवली
बोले तर आम्ही आलोय मलव्यात मध्ये
काजूच्या बागेत.
तेव्हा वरती पप्पा,
kajuchya बागेत. आणि यावर्षी फुल kaju खायला भेटणार आहेत आपल्याला.
हा
तेव्हा वरती तुमच्या डोक्याच्या वरती
यावर्षी जास्त आलेत ना एकदम ना, गुढीच्या गुढी आहेत.
हा कडू
तो नको ते कवला.
ह्या साईडला पण आहेत खाली.
पाहिजे.
हा बघा,
दाबून बघायचं
जरा माझी
नरम असलं की ते.
पिशवी भरेल.
बघू केवढे झाला.
गेल्या वर्षी जास्त आहेत ना इकडे.
पाहूया.
तर मित्रांनो झाले संध्याकाळ आणि बागेतून kaju वगैरे काढून आणलेत. संध्याकाळी भाजी होणार. चल आता घरी चल. संध्याकाळचा मस्त व्ह्यू आहे एकदम. सूर्य मावळतीला चाललाय. चल घरी चल. बघा सर्व इकडं चिरे बिरे टाकलेले आहेत सर्व इकडे रोडवर पूर्ण. बघा सर्व घराची सर्व कामं चालली आहेत इकडे. गावचा सनसेट बघा मस्त.
वाघासारखा कुत्रा गेला एवढा. वाघाच्या नखा एवढा कुत्रा कधी गेला कुठनं?
तर मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ इथं एंड करूया.
आपण दगडी का?
तुम्हाला जर आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आपले नवनवीन व्हिडिओ सर्वप्रथम पाहायला भेटतील. चला तर पुन्हा भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye. Baby bye bye कर.
Bye bye.
चला तर पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये.